माझे नाव एकनाथ पोपट आव्हाड, गाव धुळवड, पोस्ट पिंपळे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. माझा मोबाईल नंबर 9763188268. तर माझ्या प्लॉटची अशी परिस्थिती होती, तर गावात बरेच म्हणजे दोन चार शेतकरी बोलले का तुम्ही प्लॉट तुमचा खराब होऊ राहिला आहे, तर तुम्ही सचिन भारती डॉक्टरची गाठ घेऊन तुम्ही भेट घ्या त्यांची आणि त्यांच्याकडून एक दोन प्रॉडक्ट ते मारा, तुमचा प्लॉट एक नंबर होईल. तर मी डॉक्टरची गाठ घेतल्यानंतर त्यांनी मला फायटोजेल आणि सुपर ॲक्टिव्ह म्हणून हे दोन प्रॉडक्ट दिले. त्याच्यात मी एक बुरशीनाशक घेतलं. ते बुरशीनाशक घेतल्यानंतर मला 4 ते 5 दिवसात एवढा सुपर रिझल्ट आला ना, माझा प्लॉट पूर्ण वाकडा झालेला होता आणि वरतून एक एक दोन दोन इंच अशी कोजळी आलेली होती. तर त्या प्लॉटची आज परिस्थिती बघितली तुम्ही तर हे प्लॉट दिसतोयच, एक नंबर असा बनलाय आणि पूर्ण पात एकदम सरळ झाली, हिरवापणा भरपूर आलाय. तर मी या प्रॉडक्ट वापरल्यानंतर एकदम खूप समाधानी आणि खूप आहे, म्हणजे मी भरपूर शेतकऱ्यांना हे सांगेल की तुम्ही याचा वापर करा आणि आपला प्लॉट एक नंबर बनवा.
धन्यवाद.